हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झाला का चहा तुमचा सर्वांचा? आम्ही बघा इथं बसलोय, मस्त हवा सुटली, हवेला बसलोय जराशी. मुलं म्हणत होते तिकडं पुढं आहे ना, पुढं जराशी थोडं 5-10 मिनिट चालणार रेसकोच्या ते लास्टच्या गेटपर्यंत, तिथं गार्डन आहे, तिथं जाऊया चला. मुलांची मैत्रीण पण आली लपती आणि चला म्हणत होते फिरायला, पण गार्डनमध्ये तिथं लांब आहे, तिथं जाईपर्यंत आणि तिथं खेळेपर्यंत आता 6:30 होत आले, येईपर्यंत संध्याकाळी होऊन मग येताना अंधार पडेल ना, म्हणून मग आम्ही नाही गेलो आणि इकडेच बसलो. पण इथं पण इतकं सुंदर आहे, एखाद्या गार्डनपेक्षा जास्त सुंदर वाटते. आज जरा रविवार असल्यामुळे इथं लोकांची थोडी जाण्या येण्यावाले नाही का, अपडाऊनवाले असतात ना जाणारे स्टेशनला, तर गर्दी कमी आहे आणि रेस पण नाही येत आज नसल्यामुळं रेसची बी नाही. तर रेस असेल तर इथं आम्हाला बसायला काही चान्स, एवढी गर्दी असती, हजारो लाखोमध्ये लोक म्हणलं तरी असतात हे रस्त्याने पण आज रविवार असून पण नाही आहे रेस. वातावरण तेवढं छान आहे, झाडं भरपूरच आहेत आमच्या रेसकोर्सला, त्याचं काही टेन्शनच नाही. दुपारचं पण एवढी सावली छान असती. पलीकडच्या साईडने रोड आहे, महालक्ष्मी हाजी अलीचा रोड, आणि ते तिकडून मेट्रोचं काम चाललेलं आहे. आधी बसलाय, आधी मग खेळत होता, तसंच आणलं त्याला बाहेर. तिथं कसं मी इकडं आली तर फिरायला मग एकटंच कुठं पण फिरतो, मग त्याला घेऊनच आली. आता शाळा सुरू झाल्यावरती मग मुलांना अभ्यासही असतो, मग नाही आले तरी मग चालतं. बसले आम्ही तसं बसायला तर नाही म्हणा, झाडांना असं भिंत आहे की त्याच्यावर बसलो, इतकी सुंदर हवा लागते मस्त. घरातली गरमी हैराण होते माणूस.
दुसरं दाखव. सुपर
लोक संध्याकाळचे बघा इथं असे, हे इथं तर नाही जास्त, पण पुढं जास्त ही आहे, कुत्रे बित्रे असं असे मोठ्या लोकांचे संध्याकाळचं फिरायला घेऊन बघा आले एक डॉगी,
बॉल लेडी गर्ल आओ एक का बच्चा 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 गया पानी में नहाने गए.
फिरायला घेऊन जातात, इकडे आणतात. तिकडे गेले ना पुढं गार्डनच्या साईडला तर तिकडे लय दिसतात, एकशे एक व्हरायटीमध्ये बघायला भेटतात कुत्रे.
कुत्ता आया. डेंजर है ना? कोणता नको जाऊ आधी.
कसं आहे बघा डॉगी, छान आहे ना. तर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
भिकारी ते.
घोडे बी येतात एक एक रायडिंगला जाणारे येणारे. आता भरपूर घोडे गेले का आम्ही काय व्हिडिओ तोपर्यंत नाही काढला. आता चालत एक एक दोन दोन एक एक असे ते येताना संध्याकाळी म्हणजे 7-7:30ला येतात, मग तेव्हा जास्त गर्दी असती. संपीच्या सगळे.
व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर आमचे व्हिडिओ बघत नाही तुम्ही, शेअर करत नाही आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओला. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye. Bye bye.